मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये महाराष्ट्राचा आणि एकूणच देशाचा विचार करता मक्याचे बाजारभाव कसे आहेत त्याचा आपण आढावा घेणार आहोत. याशिवाय या सगळ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये मक्याचे बाजारभाव काय असू शकतात, ते बऱ्यापैकी वाढतील का, कमी राहतील की स्थिर राहतील, याची पण माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार, Agroshivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Agroshivar News आपण सुरू केल्यापासून सुरुवातीला मका, नंतर सोयाबीन आणि मक्याचे बाजारभाव असे व्हिडिओ केलेत. आता मात्र आपण नियमित या ठिकाणी माहिती देत जाणार आहोत. त्यामध्ये मका, सोयाबीन याच्यानंतर इतर काही जी माहिती आहे, टोमॅटो असेल, भाजीपाला असेल, योजना असतील, ही सगळी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करू. कापूस आहे. तर पुन्हा एकदा सुरुवातीला आवाहन करतो, जे चॅनलला नवीन आहे तर त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्हालाही प्रोत्साहन मिळेल आणि जास्तीत जास्त वाचकांपर्यंत जाता आलं म्हणून व्हिडिओ पुढचे पण पटकन येतील. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा की ही माहिती तुम्हाला कशी वाटते आणि तुम्हाला कुठल्या माहितीची आवश्यकता आहे. लाईक करा, मित्रांमध्ये शेअरही करा. सुरुवात आपण मागच्या आठवड्या आणि या आठवड्यात देशपातळीवर वेगवेगळ्या राज्यांचे मक्याचे बाजारभाव काय आहेत ते बघूया. साधारण 24 ते 31 ऑक्टोबर आणि आता नोव्हेंबर महिन्याचा आजचं आहे, आज 4 नोव्हेंबर आहेत. साधारण 1 तारखेपासून तर आत्तापर्यंतचे बाजारभाव आता काय बदललं ते बघूया. आंध्र प्रदेशमध्ये मागच्या आठवड्यात 2222 होता मक्याचा बाजारभाव. आता जो आला आहे 2144, इथे जवळपास 3.5% घट आहे. आता 5% घट जास्त असेल तर ते आपण खूप घट आहे असं समजू शकतो, पण ही फार घट नाही आहे, स्थिर आहे असं समजायला हरकत नाही, 5% कमी असेल तर. छत्तीसगडमध्ये 1968वरनं 1903 झालेले, इथे 3% घट आहे. गुजरातमध्ये 1957पासनं 1982 झालेली आहे, इथे मात्र 1.25% वाढ आहे. कर्नाटकमध्ये 1900पासून 1853 गेले, इथे जवळपास 2.5% घट आहे. मध्य प्रदेशमध्ये 1632वरनं 1618वर आलेले आहेत मक्याचे दर, इथे 0.75% घसरण आहे. आता महाराष्ट्रामध्ये 1679 किंवा 1680 होते मागच्या आठवड्यात सरासरी, ते या आठवड्यात आजपर्यंत तरी 1650 आहेत सरासरी, जवळपास 1.75% घट आहे. ही फार मोठी घट नाही आहे किंवा स्थिर आहे, तरी पण हा थोडासा जो आपण बघतोय थोडासा 2 ते 3% भाव दबावात आहे असं लक्षात येत आहे.
दिल्लीमध्ये 2652वरनं 2200 आहेत, 17% मोठी घट आहे. राजस्थानमध्ये 1714वरनं 1633 आलेले आहेत, इथे 4% घट आहे. तमिळनाडूमध्ये 2931वरनं 2938 आले, इथं जवळपास 0.25% वाढ आहे. तेलंगणामध्ये 1929वरनं 1893 आले, इथे जवळपास 1.75% घट आहे. आणि उत्तर प्रदेशमध्ये 2294वरनं 2262 आले, इथे साधारण 1.25% घट आहे. संपूर्ण देशभराचा विचार करता मागच्या आठवड्यात 2116 रुपये असे बाजारभाव होते मक्याचे आणि या आठवड्यात जे आलेले आहेत ते सरासरी 2006 असे आहेत. आता आपण जो रिपोर्ट बघणार आहोत तो कृषी विभागाच्या स्मार्ट प्रकल्पाने प्रसिद्ध केलेला आहे. तुम्हाला कृषी विभागाच्या वेबसाईटवर तो वाचायला मिळू शकतो, पण मी इथे तुम्हाला देईन की संभाव्य बाजारभाव जे आहे ते काय असू शकतात. बाजार जोखीम व्यवस्थापन जो विभाग आहे, बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या माध्यमातून सोयाबीन, मका आणि या सगळ्या याच्यात शेतीला पूरक होतील, शेतकऱ्यांना जे मार्गदर्शक होतील असे बाजारभाव सांगितले जातात. तसं मधल्या काळात ट्रेनिंगही दिलं जातं. याच धर्तीवर आपण कांद्याचे सुद्धा बाजारभाव आपल्या AgroShivar या चॅनलवर प्रसिद्ध करत असतो. जे शेतकरी ज्यांना पाहिजे असेल त्यांनी तिथं ती माहिती घ्यावी. आता इथे तज्ज्ञांचे अहवाल काय सांगतात ते बघूया. भारताचा विचार केला तर भारत हा ब्राझील, अमेरिका, चीन आणि अर्जेंटिना या सगळ्या देशांच्या सोबत सर्वाधिक मका घेणारा देश आहे. आता जगामध्ये यंदाचं जे उत्पादन आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत ते जवळपास तसं सारखंच आहे, 12,172 लाख मेट्रिक टन असं त्यांनी एस्टिमेट केलेलं आहे. मागच्या वर्षी होतं 12,281, फार काही फरक नाही आहे. आता भारतातनं जी मक्याची निर्यात होते ती मागच्या वर्षी झाली आहे 31 लाख मेट्रिक टन, यावर्षी सॉरी मागच्याच्या माझ्याकडे 21-22 मध्ये झाली होती 33 लाख, त्याच्यानंतर 22-23 मध्ये झाली 31 लाख, त्यानंतर 23-24 मध्ये 8 लाख आणि मागच्या वर्षी मात्र ती 6 लाख मेट्रिक टन झाली, म्हणजे मक्याची निर्यात कमी झाली. आता अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार 24-25 मध्ये जगात 0.6% मक्याचे उत्पादन घट होण्याची शक्यता आहे, जे आपण एस्टिमेटेड वाचून दाखवलं. असं असलं तरी मक्याच्या किमती कमी होत आहेत, त्याला अनेक कारणं आहेत. पावसाचं एक कारण आहे, अनेक ठिकाणी पावसानं मका खराब झाला आहे, ओला मका बाजारात येतो आहे. अमेरिकेच्या कृषी विभागानं सांगितलं की मक्याची निर्यात 24-25 मध्ये 6 लाख मेट्रिक टन इतकी होण्याची शक्यता आहे, जी तुलनेत 25% घट आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत भारताचा विचार केला. आता देशांतर्गत किमती वाढल्यामुळे आणि पीक कमी झाल्यामुळे 23-24 या कालावधीत भारताची मका निर्यात 4 वर्षांच्या निचांकी पातळीवर आली होती.
तुमच्या एक लक्षात येतं आहे का, गेले काही वर्षांपासनं, मागच्या 3-4 वर्षांपासनं मका असेल, सोयाबीन असेल, त्याच्यानंतर कांदा असेल, या सगळ्यांचेच भाव डाऊन आहे. तर मक्याची सुद्धा निर्यात कमी झाली, याला आपली काही धोरणं पण आहे, आंतरराष्ट्रीय गोष्टी पण आहे, ते आपण बघणारच आहोत. इथेनॉल, कुक्कुटपालन आणि स्टार्च उत्पादकांकडून वाढलेल्या मागणीमुळे सुद्धा निर्यातीत घट झाली. म्हणजे भारतातच इतकं मागणी वाढली की आता निर्यातीची गरज नाही आहे, त्याचा खप इथंच होतोय. मात्र इथे खप होत असेल तर ही चांगली गोष्ट असली तरी मक्याला त्या तुलनेत बाजारभाव मिळायला पाहिजे असं शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आता भारतातले उत्पादन जे आहे संभाव्य ते साधारण 422.8 लाख मेट्रिक टन 24-25चं एस्टिमेटेड केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी जे होतं 23-24मध्ये ते साधारण 376, म्हणजे भारतामध्ये उत्पादन वाढलेलं आहे यात. आता मक्याचं जे या सगळ्या गोष्टी आहे, सप्टेंबर 2025मध्ये मक्याची जी आवक झाली बाजारामध्ये ते मागील वर्षीच्या सप्टेंबर 2024च्या तुलनेत 33% वाढले. स्वाभाविक उत्पादन वाढलेलं आहे. अमेरिकेच्या कृषी विभागानं पुन्हा जो अहवाल दिला आहे की भारतात मागील वर्षाच्या तुलनेत 1.5% मक्याचे उत्पादन घट होण्याचा अंदाज आहे. तसेच 23-24च्या तुलनेत 24-25मध्ये मक्याचे उत्पादन 12 ते 17% वाढ होण्याचा अंदाज आहे. म्हणजे मागच्या वर्षी ते घट होतं, पण आता ते 12 ते 17% वाढलं, ते तुम्ही बघतच आहात यामध्ये. आता कांद्याचे बाजारभाव आपण ज्या पद्धतीनं सांगत असतो, ज्या पद्धतीनं विश्लेषण करतो, त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पिकांचं या चॅनलवर आपण करत आहोत. पुन्हा एकदा आवाहन करेन की जे नवीन असतील त्यांनी इथे सबस्क्राईब करा, तुमच्या अपेक्षा असेल तर ते सांगा. आता महत्त्वाचा टप्पा जो आहे की नोव्हेंबर महिन्यासाठी, या सगळ्या महिन्यासाठी मक्याचे संभाव्य बाजारभाव काय आहेत. तर इथे नांदगाव बाजारामध्ये, विशेषतः नांदगाव बाजाराचा संदर्भ घेतला जातो, कृषी विभागाने तो घेतलेला आहे. नोव्हेंबर 22मध्ये 1876 होते, नोव्हेंबर 23मध्ये 2000 होते, 24मध्ये म्हणजे मागच्या वर्षी 1931 रुपये प्रति क्विंटल होते. आणि आता 25-26साठी जे बाजारभाव आहे ते साधारण 1710 ते 2005 असे राहण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला देशाची सरासरी बाजारभाव काय आहे या आठवड्याचे साधारण 2005 आहे. इथंही त्यांनी सांगितलं आहे की 1710 ते 2005 या दरम्यान, म्हणजे 1700 ते 2000 या दरम्यान मक्याचे बाजारभाव राहतील. वाढले तर खूपच आनंद आहे. आणि आत्ताची मक्याची जी किंमत आहे, MSP जी आहे यंदाची, ती आहे 2400 रुपये प्रति क्विंटल 25-26साठी. यावरनं मक्याच्या MSPपेक्षा किंवा हमी भावापेक्षा हे बाजारभाव कमी राहतील असा अंदाज आहे. आता यानुसार तुम्ही तुमचं नियोजन करा. अजूनही पावसाचं वातावरण आहे, त्याविषयीची आपण माहिती घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सोयाबीन, कापूस याचं बघणार आहोत. जोडून राहा. धन्यवाद.